नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत विष्णुपुराण. काल आपण 44 श्लोकापर्यंत आलो होतो. यादवांच्या संबंधीचे जे दोन श्लोक प्रसिद्ध आहेत ते आज आपण पाहूया. प्रथम श्लोक असे आहेत. तिसरा कोट्यसहस्राणाम अष्टाशीति शतानि च कुमाराणां गृहाचार्याश्चापयोगेषु ये रताः संख्यानं यादवानां कः करिष्यति महात्मनां यत्रायुतानाम अयुतलक्षेणास्ते सदाहुकः. 45 आणि 46 श्लोक आहेत. 46वा आहे. याचा अर्थ असा आहे की जे गृहाचार्य यादव कुमारांच्या धनुर्विद्येच्या शिक्षणासाठी ठेवले होते त्यांची संख्याच 3 कोटी 88 लाख होती. मग यादवांची तर गणना कोण करेल, कितीतरी ते विद्यार्थी लाखो संख्येने असतील. म्हणून तिथं हजारो लाखो संख्येमध्ये यदुराज उग्रसेन राहत होते, म्हणजे उग्रसेनाचं राज्य होतं. देवासुर संग्रामामध्ये जे महाबली राक्षस दैत्य मारले गेले ते मनुष्यलोकात अत्यंत लोकांना त्रास देणारे असे राजे लोक म्हणून जन्माला आले. त्यांचा नाश करण्यासाठी देवतांनी यदुवंशामध्ये जन्म घेतला होता. त्याची कुळं म्हणजे यदुवंशाचं कुळ 100 असं होतं. जे 100 ही संख्या होती त्यांच्या कुळाची. त्याचं नियंत्रण आणि स्वामित्व भगवान विष्णूंनी स्वतः केलं आणि ते सगळे यादवगण त्यांच्या आज्ञेनुसारच वृद्धीला प्राप्त झाले होते, म्हणजे संख्या त्यांच्यामुळेच वाढली होती. अशा प्रकारे जो पुरुष या वृष्णीवंशाच्या उत्पत्तीचं विवरण ऐकतो तो संपूर्ण पापांपासून मुक्त होऊन विष्णुलोकाला प्राप्त होतो. इथे हा 15वा अध्याय संपला. त्याच्यामध्ये 50 श्लोक आहेत. बहुतांशी सगळा अध्याय हा गद्य भागामध्येच आहे, ते काही श्लोकच फक्त असतात. 16व्या अध्यायामध्ये तुर्वसू वंशाचं वर्णन आहे. यामध्ये सुद्धा फक्त 6 श्लोक आहेत, तो सुद्धा गद्य भाग आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, अशा प्रकारे मी तुला संक्षेपाने यदूच्या वंशाचं वर्णन केलं. आता तुर्वसूच्या वंशाचं वर्णन ऐक. म्हणजे हे ययातीच्या मुलांच्या वंशाचं वर्णन चालू आहे. तुर्वसूचा पुत्र वन्नी होता. वन्नीचा भार्ग, भार्गाचा भानू, भानूचा त्रैसानू, त्रैसानूचा करंदम आणि करंदमाचा पुत्र मरुत्त होता. मरुत्ताला संतान नव्हते, तो निसंतान होता. त्यामुळे त्याने पुरुवंशीय दुष्यंताला पुत्ररूपामध्ये स्वीकार केला, म्हणजे त्याला दत्तक घेतलं त्यांनी. अशा प्रकारे ययातीच्या शापाने तुर्वसूच्या वंशाने पुरवंशाचा आश्रय घेतला. हे 6 श्लोकामध्ये म्हणजे या गद्य भागामध्ये हा अध्याय संपतो 16वा. 17व्या अध्यायामध्ये असं छोटासाच आहे, त्याच्यामध्ये द्रुह्यू वंश आहे.
श्री पराशर ऋषी म्हणाले, द्रुह्यूचा मुलगा बभ्रू होता, बभ्रूचा सेतू, सेतूचा आरब्ध, आरब्धाचा गांधार, गांधाराचा धर्म, धर्माचा घृत, घृताचा मुलगा दुर्दम, दुर्दमाचा मुलगा प्रचेता आणि प्रचेताचा मुलगा शतधर्म होता. त्याने उत्तराकडच्या बहुतांश म्लेंछांचं आधिपत्य केलं होतं. इथं हा 17वा अध्याय संपतो. याच्यामध्ये फक्त 5 श्लोक आहेत. 18व्या वंशामध्ये अनुच्या वंशाचं वर्णन आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले की ययातीचा चौथा पुत्र जो अनु होता त्याला सभानल, चक्षु आणि परमेशु नावाची 3 मुलं होती. सभानलाला कालानल नावाचा मुलगा होता. कालानलाला सृंजय, सृंजयाला पुरंजय, पुरंजयाला जनमेजय, जनमेजयाचा महाशाल, महाशालाचा महामना आणि महामनाला उशीनर आणि तितिक्षु नावाची 2 मुलं होती. उशीनराचा मुलगा शिबी, नृग, नर, कृमी आणि वर्म अशी 5 मुलं होती. त्याच्यामधला शिबीला पृषदर्भ, सुवीर, केकय आणि मद्रक ही 4 मुलं झाली. तितिक्षुला पृषद्रथ नावाचा मुलगा होता. त्याला हेम, हेमाला सुतपा, सुतपाला बली नावाचा मुलगा झाला. या बलीच्या क्षेत्रामध्ये दीर्घतमा नावाच्या मुनीने अंग, वंग, कलिंग, सुह्य आणि पौंड्र नावाचे 5 वालेय क्षत्रिय उत्पन्न केले, म्हणजे ती मुलं झाली त्यांना. ह्या बलिपुत्रांची संतती जी होती त्यांच्या नावानुसार 5 देश जे आहेत ते अजूनसुद्धा अस्तित्वात आहेत. त्याच्यामधला अंग जो होता त्याच्यापासून अनपान, अनपानाचा दिवीरथ, दिवीरथाचा धर्मरथ आणि धर्मरथाचा मुलगा चित्ररथ होता. त्याचं दुसरं नाव रोमपाद असं होतं. हा रोमपादाचा मित्र दशरथ होता. अजाचा मुलगा दशरथाने रोमपादाला संतानहीन जाणलं होतं, म्हणजे त्याला मूल नाही आहे हे त्यांनी पाहिलं. तो त्याचा मित्र असल्यामुळे त्याने पुत्री रूपाने आपली शांता नावाची कन्या त्याला दत्तक दिली होती. रामायणात उल्लेख आहे ह्या शांताचा, पण ती दत्तक गेली होती. रोमपादाचा पुत्र चतुरंग होता. चतुरंगाचा पृथुलाक्ष, पृथुलाक्षाला चंप नावाचा मुलगा झाला, ज्याने चंपा नावाची नगरी वसवली होती. चंपाला हरियंग नावाचा मुलगा होता. हरियंगाला भद्ररथ, भद्ररथाला बृहद्रथ, बृहद्रथाला बृहत्कर्मा, बृहत्कर्माला बृहद्भानू, बृहद्भानूला बृहन्मना, बृहन्मनापासून जयद्रथाचा जन्म झाला. जयद्रथाची ब्राह्मण आणि क्षत्रियाच्या संसर्गाने जी उत्पन्न झालेली मुलगी होती, म्हणजे ती त्याची पत्नी होती, तिच्यापासून त्याला विजय नावाचा मुलगा झाला. विजयाचा धृती नावाचा मुलगा होता. धृतीचा धृतव्रत, धृतव्रताचा सत्यकर्मा आणि सत्यकर्माला अतिरथ नावाचा मुलगा होता, ज्याने स्नानासाठी गंगा नदीमध्ये जाऊन त्याला तिथे ती एक पेटी मिळाली होती की जी पृथानी ज्याच्यामध्ये कर्णाला ठेवून ती पेटी गंगेत सोडली होती, ती पेटी त्या अतिरथाला मिळाली आणि त्याला तो कर्ण हा त्याला पुत्ररूपाने मिळाला. अशा प्रकारे कर्ण होता. कर्णाचा मुलगा वृषसेन. एवढाच अंगवंश आहे. याच्या पुढे पूर्ववंशाचं वर्णन ऐक. इथं 18वा अध्याय संपतो. 19वा जो अध्याय आहे त्यामध्ये पुरुवंशाचं वर्णन आहे. पुरु हा ययातीचाच मुलगा, पण शर्मिष्ठेपासून झालेला. श्री पराशर ऋषी म्हणाले, पुरूचा मुलगा जनमेजय, जनमेजयाचा प्राचीनवान, प्राचीनवानाचा प्रवीर, प्रवीराचा मनस्यू, मनस्यूचा अभयद, अभयदाचा मुलगा सुद्यू, सुद्यूचा बहुगत, बहुगताचा संयाती, संयातीचा अहमयाती तथा अहमयातीचा पुत्र रौद्राश्व नावाचा होता. रौद्राश्वाला श्रुतेषु कक्षेषु स्थंडिलेषु कृतेषु जलेषु धर्मेषु धृतेषु स्थलेषु सन्नतेषु आणि वनेषु अशी 10 मुलं होती. ऋतेषूचा पुत्र अंतिनार होता. अंतिनाराचा सुमती, अप्रतिरथ आणि ध्रुव अशी 3 मुलं होती. त्याच्यामधला जो अप्रतिरथ होता त्याचा मुलगा कण्व, कण्वचा मेधातिथी, ज्याची संततीने म्हणजे ज्याच्या मुलाने काण्वायन ब्राह्मण तो झाला. अप्रतिरथाचा दुसरा मुलगा ऐलीन होता. या ऐलीनला दुष्यंत वगैरे 4 मुलं झाली. दुष्यंताच्याकडे चक्रवर्ती सम्राट भरताचा जन्म झाला, ज्याच्या नावाने या विषयामध्ये देवगणांनी या श्लोकाचं गान केलं होतं. तो श्लोक असा आहे, 2 श्लोक आहेत. माता भस्रा पितुः पुत्रो येन जातस्स एव सः भरस्वपुत्रं दुष्यंत मावमंस्थाशकुंतलाम रेतोधाः पुत्रो नयति नरदेव यमक्षयात त्वं चास्य धाता गर्भस्य सत्यमाह शकुंतला. असं 12 आणि 13वा हा श्लोक आहे. याचा अर्थ असा आहे, आई तर केवळ चामड्याच्या एका पिशवीसारखी आहे. पुत्रावर तर अधिकार पित्याचा असतो. पुत्र ज्याच्याद्वारा जन्मग्रहण करतो त्याचं स्वरूप असतो. हे दुष्यंत, तू या मुलाचं पालनपोषण कर, शकुंतलाचा अपमान करू नकोस. हे नरदेव, तुझ्याच वीर्याने उत्पन्न झालेला पुत्र आपल्या पिताला उद्धार करून त्याचा स्वर्गलोकाला घेऊन जातो. ह्या पुत्राला निर्माण करणारा तूच आहेस, असं शकुंतलांनी जे तुला सांगितलं ते बरोबर आहे. हा 12-13वा श्लोक आहे. इथे आपण थांबू. धन्यवाद.